ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि मालिकेला आता नवीन वळण मिळून तन्वीच्या खोट्या सत्याचा पर्दाफाश होऊन प्रिया ही तन्वी नसल्याच्या भयानक सत्याचा सायली कशी आता रविराजला उलगडा करते आणि रविराज समोर आता भयानक सत्य येत खऱ्या खोट्याचा पडताळा बघण्यासाठी रविराज कसे आता मधुभाऊची भेट घेऊन अर्जुनच्या मदतीने आता रविराज आणि अर्जुन हा बेडरूममध्ये तन्वीच्या भयानक सत्याचा कसा धमाका करतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे आता रविराज समोर येऊन आता रविराज हे कसे प्रियाचे तोंड काळे करतो आणि हकालपट्टी करतो हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी अर्जुनला रंग लावण्यासाठी तन्वीने भयानक आयडिया केलेली असते आणि आता रविराजला हरभऱ्याच्या झाडावर बसून मोठेपणा देत आता तन्वीने परवानगी मिळून ती रंग लावण्यासाठी आता सुभेदारांच्या घरी आलेली असते. तेव्हा आता जोमाने मोठ्या स्फूर्तीने आता अर्जुन बघताच आता तन्वी तिच्या हातामध्ये रंग घेऊन अर्जुनला तो रंग लावू लागते. पण त्याच वेळेस आता सायलीचे लक्षसुद्धा अर्जुन आणि तन्वीकडे गेलेले असते. तर आता अर्जुनने तन्वीला ठण ठणकावून सांगितलेले असते की तन्वी, माझ्या बायकोला रंग लावण्यासाठी मी इथे आलो आहे, तेव्हा तुझा मला रंग लावण्याचा काही संबंध नाही. आणि त्याच वेळेस आता तिसरा डोळा उघडून सायलीने आता तन्वीचा हात धरून टक तन्वीला रंगाच्या ताटावर ढकलून दिलेले असते. इकडे आता तन्वीच्या प्रेमामुळे आता रविराज हा तन्वीच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि बेडरूममध्ये येताच आता तन्वीचे सर्व कपडे, तन्वीचा तो सर्व पसारा आता रविराज व्यवस्थित करू लागतो आणि रविराजला आता प्रतिमाची आठवण येत असते आणि तन्वीच्या प्रत्येक वस्तू आता रविराज हा व्यवस्थित ठेवत असताना अचानक कपाटावर नागराजने फेकलेले ते गाठोडे आता लगेच रविराज समोर खाली पडते आणि रविराज समोर ते गाठोडे येताच पटकन आता रविराज ते गाठोडे बघतो आणि विचार करतो की अरे यार, हे गाठोडे तर अगोदरच पडलेलं होतं, पण मला काहीतरी काम निघालं आणि मी बाहेर गेलो, तेव्हा या गाठोड्यात या तन्वीने नक्की काय ठेवलं आहे हे बघायला पाहिजे, असा विचार करून आता रविराज ते गाठोडे सोडू लागतो आणि गाठोड्याची गाठ सोडताच त्या गाठोड्यावर समोरच सायलीचं नाव लिहिलेलं असतं आणि सायलीचं ते नाव बघून आता रविराज हा अवाक होतो. त्यानंतर आता रविराज ते गाठोडे सोडताच त्यामध्ये सायलीच्या लहानपणीच्या त्या सर्व वस्तू मधुभाऊंनी ठेवलेल्या असतात आणि त्या जशाच्या तशा रविराजला बघायला मिळतात. तो फोटो, तो बावला आणि सायलीच्या त्या वस्तू बघून आता रविराज अवाक होतो आणि वीस वर्षापूर्वीची लहानपणीची तन्वी त्या वस्तू बघून आता रविराज समोर आलेली असते.
आणि लगेचच रविराजला समजते की पोलीस स्टेशनमध्ये सायली आणि तन्वीचे गाठोडे काही लोक पोलिसांना सापडले नाही आणि हे गाठोडं म्हणजे त्याच आश्रमातील गाठोडं असलं पाहिजे असा विचार करून आता रविराज पुन्हा विचार करतो की पण हे गाठोडं तन्वीच्या बेडरूममध्ये कसं आलं? आता त्या गाठोड्यावरील सायलीचे नाव बघतात हुशार रविराज वकिली डोक्याने लगेच सायलीला फोन करतो आणि ताबडतोब आता त्याच्या घरी बोलावून घेतो. तर आता रविराज सरांनी आपल्याला असे अचानक का बोलावली याचा आता सायलीला सुद्धा अचंबा वाटलेला असतो. पटकन आता सायली अर्जुनला रविराजने बोलावल्याचे सांगताच अर्जुन आता ताबडतोब सायलीला घेऊन आता रविराजच्या घरी येतो. इकडे आता रविराज ते गाठोडे आता अर्जुन आणि सायलीला दाखवत म्हणतो की बरं झालं तुम्ही आली. आणि सायली, अगं या गाठोड्यावरती तर तुझं नाव आहे आणि आतमध्ये सुद्धा माझ्या तन्वीच्या वस्तू आहे, तेव्हा हे नेमकं काय आहे? तुझं नाव असल्यामुळे मला वाटलं कदाचित तुला याविषयी माहिती असेल म्हणून मी तुला बोलावलं. तेव्हा सायली देखील आता ते गाठोडे बघते आणि ते गाठोडे बघताच पटकन त्या गाठोड्याला हात लावत सायली म्हणते की रविराज सर, हे तर माझ्या लहानपणीच्या जुन्या वस्तू आहेत आणि याचं मधुभाऊंनी गाठोडं करून ठेवलं आहे, पण हे गाठोडं इथं कसं? जेव्हा आश्रमात प्रत्येक नवीन मुलीचं ॲडमिशन होत होतं तेव्हा प्रत्येकाचं आता मधुभाऊंनी तिच्याजवळच्या वस्तूचं एक सेपरेट गाठोडं तयार करून ठेवलं आहे. तसंच हे देखील माझ्याजवळच्या वस्तू गोळा करून मधुभाऊंनी माझं गाठोडं तयार केलं होतं. ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की सायली, या गाठोड्यावर तर तुझं नाव आहे आणि आतमध्ये तन्वीच्या वस्तू कशा? तेव्हा सायली म्हणते की अहो रविराज सर, या वस्तू तन्वीच्या नाहीत, या वस्तू माझ्या आहेत. ते ऐकून आता अर्जुन आणि रविराजच्या काळजात धस्स होऊन दोघांनाही तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि दोघेही अवाक होऊन आता सायलीकडे बघू लागतात. सायली म्हणते की अहो असं काय बघताय, मी जे आहे तेच सांगते, पाहिजे तर तुम्ही मधुभाऊंना विचारा. तेव्हा आता दोघांनाही म्हणजे दोघांच्याही समोर भयानक सत्य आलेलं असतं आणि आता लगेचच त्या सत्याचा पडताळा आणि खात्री करून घेण्यासाठी आता रविराज आणि अर्जुन ताबडतोब आता मधुभाऊंची भेट घेण्यासाठी आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तर आता पोलिसांची परमिशन काढून रविराज हा मधुभाऊंसमोर येतो आणि म्हणतो की मधुभाऊ, अहो हे गाठोड्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? हे गाठोड्यावरती सायलीचं नाव होतं. तर लगेचच मधुभाऊ ते गाठोडं बघतात आणि म्हणतात की हे तर सायलीचं गाठोडं आहे आणि यामधल्या वस्तूसुद्धा मला ज्यावेळेस सायली सापडली त्यावेळेस तिच्याजवळ सापडल्या, म्हणून म्या तिच्या त्या जुन्या गोष्टी या गाठोड्यामध्ये जपून ठेवल्या.
आणि असे प्रत्येकाचे मी आश्रमामध्ये गाठोडे करून ठेवले आहे. ते ऐकताच आता लगेच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधुभाऊ हे जे सांगतात त्यावरून त्या वस्तू म्हणजे तन्वीच्या वस्तू आणि हे गाठोडं सायलीचं म्हणजे सायली हीच तन्वी असल्याच्या भयानक सत्याचा रविराज समोर आता भयानक उलगडा झालेला असतो. आणि त्या सत्याची आता खात्री करून घेण्यासाठी आता रविराज समोर एक भयानक आयडिया आलेली असते. आणि लगेचच विचार करत असलेल्या रविराजांकडे बघत अर्जुन म्हणतो की कसला विचार करतोय सिनियर आणि काय झालं? रविराज म्हणतो, अर्जुन तू बघतोयस ना, गाठोड्यावरील नाव सायलीचं आणि आतमध्ये वस्तू तन्वीच्या, म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की सिनियर एक काम कर, मला त्या तन्वीवरती आता मोठा संशय येऊ राहिलेला आहे. ताबडतोब आता तू घरी जाऊन तन्वीच्या पायावरील ते तुळशीपत्र खरं आहे की खोटं हे चेक कर. आणि लगेचच आता रविराजला सुद्धा अर्जुनचं म्हणणं पटलेलं असतं आणि लगेचच हुशार अर्जुन आता रविराजला म्हणतो की सिनियर, त्यासाठी मी तुला एक आयडिया सांगतो. ज्या वेळेस तन्वी झोपलेली असेल त्याच वेळेस तुला आता तिच्या पायावरील ते तुळशीपत्र बघता येईल, अन्यथा तुला ते बघता येणार नाही. आणि जर तू तन्वीला तसं विचारलं तर तन्वीला संशय येईल. तेव्हा रविराज म्हणतो की ज्युनियर, अखेर तू माझा चेला हुशारच निघाला. आणि आता लगेचच रविराज म्हणतो की रात्रीच्या वेळेस मला हे चेक करावं लागेल. आणि आता लगेच आता रविराज हा ज्यावेळेस तन्वी रात्री झोपलेली असते त्यावेळेस आता तन्वीच्या रूममध्ये येऊन तन्वीचे पाय वर करतो आणि त्यावेळेस तन्वीच्या कोणत्याही पायावरती तुळशीपत्राची खूण नसते. आणि ते बघताच आता खडकन रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि ताबडतोब रविराज अर्जुनला फोन करून ती सर्व हकीकत सांगतात. तर लगेचच अर्जुन म्हणतो की सिनियर, अजून पाय वर करून चांगलं डोळे मोठे करून बघ. तर लगेचच रविराज म्हणतो की अरे आता डोळे फुटायची वेळ आली, तन्वीच्या तळपायावर कुठलीही तुळशीपत्राची खूण नाही. आणि लगेचच आता अर्जुनला तिसरे सत्य समोर येऊन मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही म्हणजे सायली हीच तन्वी असल्याच्या भयानक सत्याचा आता अर्जुन समोर आणि रविराज समोर भयानक पुराव्यासकट बॉम्ब फुटलेला असतो. तर आता सायली हीच तन्वी असल्याचे सत्य दोघेही गुरु शिष्य कसे समोर आणतात आणि पूर्णाई ही सायलीचा तन्वी म्हणून कसा नात सून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.